स्टार प्रवाह वाहिनीवरील अनेक मालिका अशा आहेत ज्या प्रेक्षकांच्या मनाला ह हलवून जातात. या माल या वाहिनीवरील अनेक मालिका अशा आहेत ज्या प्रेक्षकांच्या भरपूर पसंतीस पडलेल्या आहे. या वाहिनीवरील प्रत्येक मालिकांची एक वेगळी ओळख आहे. त्यातूनच एक वे मालिका म्हणजे तुहीरे माझा मितवा. ही मालिका जेव्हापासून आली तेव्हापासनं ह्या मालिकेची आगळी वेगळी लव्ह स्टोरी प्रेक्षकांना खूप आवडली. रूढ, रुबाबदार, कॉन्फिडंट आणि मनाने श्रीमंत असा अर्णव, शिवाय गरीब घराण्यातली अनाथ परंतु नेहमी समोरच्याला सडेतोड उत्तर देणारी ईश्वरी या दोघांचीही लव्ह स्टोरी प्रेक्षकांना भरपूर पसंतीस पडली. परंतु आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. कारण तो घसरलेल्या टी आर पीमुळे ही मालिका आता तेवढी कमाल दाखवू शकत नाही. या मालिकेच्या जागी लवकरच आपल्याला काजाळमाया ही मालिका पाहायला मिळणार आहे. ही मालिकासुद्धा अत्यंत वेगळी आहे. स्टार प्रवाह नेहमीच प्रेक्षकांसाठी काहीतरी नवीन घेऊन येत असतो. जेव्हाही एखादी मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत नाही किंवा प्रेक्षकांच्या पसंतीस जरी उतरत असली परंतु जर ती टी आर पी लिस्टमध्ये बसत नाही तर त्या मालिका लवकरच बंद करण्यात येते. अशा अनेक मालिका आहे ज्या ज्या पाच सहा महिन्यात बंद झालेल्या आहे. शिवाय लवकरच आता तुहीरे माझा मितवा ही मालिका एक वर्ष आधीच बंद होताना आपल्याला दिसणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम शिवाय तुहीरे माझा मितवा ह्या दोन्ही मालिका सोबतच टेलिकास्ट झालेल्या होत्या. इकडे लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेला भरभरून प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत आहे. मात्र तुहीरे माझा मितवा या मालिकेचं कथानक आता थोडं बदललेलं आहे. त्यामुळे या मालिकेची पसंती थोडी वेगळी होत आहे आणि पसंती कमी झाल्यामुळे ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या जागी लवकरच आपल्याला काजाळमाया ही मालिका पाहायला मिळणार आहे. ही हॉरर लव्ह स्टोरी असणार आहे. त्यामुळे या मालिकेसाठी सुद्धा प्रेक्षक भरपूर उत्सुक आहेत. तुम्ही सुद्धा या मालिकेसाठी उत्सुक आहात का? शिवाय तुहीरे माझा मितवा ही मालिका प्रेक्षकांचा आता लवकरच निरोप घेणार, यावर तुमचं काय म्हणणं आहे? आम्हाला तुमची मते नक्की कळवा. भेटूया परत. धन्यवाद.